आमच्याच विचाराच्या उमेदवाराचा विजय होईल, विश्वजीत कदम यांचे मोठे वक्तव्य. काँग्रेसच्या जाहीर मेळाव्यात विश्वजीत कदम यांनी मांडली मोठी भूमिका. काँग्रेसला तिकीट न मिळाल्याची खंत बोलून दाखवली. पहा विश्वजीत कदम काय म्हणाले.
आणि मी काय चूक केली का? सगळ्यांना अंगावर घेतलं ना मी, कुणा कुणाचा वाईटपणा घेतला, जिल्ह्यातल्या नेत्यांचा घेतला, राज्यातल्या नेत्यांचा घेतला. दीड महिने माझा मला काय त्रास झालाय हे माझा मला माहिती, पण मी लढत राहिलो शेवटच्या क्षणापर्यंत. कारण माझे वडील सुद्धा वादळात दिवा लावून या ठिकाणी राजकारणात आले आणि त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात जर मला सुद्धा राजकारण करावं लागलं तर मी करायला सक्षम आहे. पण आज या ठिकाणी नाही, बरोबर आहे नाना भाऊ, बरं झालं तुम्ही आठवण करून दिली. शिवाजी पार्कच्या इथे आदरणीय थोरात साहेब, नाना पटोले साहेब, आम्ही त्यांना अडवलं. मी, विक्रम सावंत, पृथ्वीराजजी, आम्ही सगळे होतो आणि म्हणलं आम्हाला इथे भेट घालून द्या, राहुलजींची भेट घालून द्या, के सी वेणुगोपालजींची भेट घालून द्या. आणि ह्या दोन्ही नेत्यांनी त्यांना अडवलं, त्यांना अडवलं आणि त्यांना सांगितलं की ही जागा काँग्रेसची आपण सोडायची नाही, हे आपण ह्या ठिकाणी इथं काँग्रेसची जागा ही लढली पाहिजे. सगळं मान्य आहे थोरात साहेब, सगळं मान्य आहे नाना पटोले साहेब, पण आज लोक कार्यकर्ते मला विचारतात शेवटी काय झालं, शेवटी काय झालं? हा, शेवटी असं झालं की लहानपणी आम्ही काय ते सीडी, साप सीडीचा खेळ खेळायचो आणि त्याला ते असतं ना डाईस म्हणतात तिकडे, फासे, फासे बरोबर ना, फासे टाकली कधी दोन, कधी तीन, कधी चार, कधी सहा, असं बरंच काय होतं त्यांनी. सहा झाले की वर, चार आले की परत खाली, आणि मधी सात साप चावला की परत खाली. ठीक आहे, ह्या घटकेला दुर्दैवाने आम्हाला साप चावला, पण एवढं नक्की सांगतो, ह्या या खेळामध्ये वय माझं एक्केचाळीस आहे, फार काही वयस्कर नाही, आम्ही सगळे तरुण आहोत. या फसा या खेळामध्ये तुमच्या आशीर्वादाने अंतिम विजय हा आमचा राहील, हा तुम्हाला निश्चितपणे सांगतो. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी या सांगली जिल्ह्यामध्ये आम्हाला रोखण्याचा प्रयत्न केला, कशासाठी, कुणाच्या वाटेला आम्ही गेलो?